दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे दत्तगुरूंचं, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. पायी कडावा काकेत झोळी, पायी कढावा काकेत झोळी, अलख करी घनश्याम, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. दत्ताच्या भोवती गाईचा मेळा, दत्ताच्या भोवती गाईचा मेळा, अलख करी भगवान, अलख करी भगवान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. दत्ताच्या भोवती संताचा मेळा, दत्ताच्या भोवती संताचा मेळा, भजन करी घनश्याम, भजन करी घनश्याम, दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ता तुला कोणी दिले वरदान? तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान? दत्ता तुला कोणी दिले वरदान? एकनाथानी अभंग लिहिला, एकनाथाने अभंग लिहिला, जीवीचा हो अग्नी ठेविला, जीवीचा हो अग्नी ठेविला, अलख करी भगवान, अलख करी भगवान, दत्ता तुला कोणी दिले वरदान? दत्ता तुला कोणी दिले वरदान? तीन शिरे एक मान, तीन शिरे एक मान, दत्ता तुला कोणी दिले वरदान? दत्ता तुला कोणी दिले वरदान? दत्ता तुला कोणी दिले वरदान? कोणी दिले वरदान? धन्यवाद.